आता पाहूया एक महत्त्वाची आणि जनतेच्या हिताची बातमी. आमदार आपल्या दारी या उपक्रमाने पुन्हा एकदा लोकशाहीला बळ दिले. नागरिकांचे थेट प्रश्न आमदार आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मांडले गेले आणि त्यावर तातडीने उपाययोजना देखील करण्यात आल्या. आमदार आपल्या दारी या उपक्रमात तब्बल 222 अर्जांची नोंद झाली. यामध्ये 10 तक्रारींवर तात्काळ निर्णय देण्यात आला, तर उर्वरित अर्ज संबंधित विभागांना पाठवण्यात आले. या उपक्रमामुळे नागरिकांनी दिलासा मिळाल्याचे स्पष्टपणे सांगितले. आमदार राजेंद्र गावित आणि विलास तरे यांनी स्वतः नागरिकांच्या तक्रारी ऐकून अधिकाऱ्यांना त्वरित कार्यवाहीचे आदेश दिले. नागरिकांनी दोन्ही आमदारांचे विशेष कौतुक करत या उपक्रमामुळे न्याय मिळाल्याची भावना व्यक्त केली. तारापूर ग्रामपंचायतीच्या कचरा व्यवस्थापन गाडीवर मँग्रोव्ह फॉरेस्ट विभागाने कारवाई केली होती. ही बाब आमदार आपल्या दारी या उपक्रमात मांडण्यात आली. आमदार गावित यांनी ठोस भूमिका घेऊन ती गाडी ग्रामपंचायतीला परत देण्याचे आदेश दिले. त्यांच्या आक्रमक भूमिकेचे सर्वत्र स्वागत करण्यात आले. या उपक्रमात अनेक विभागीय अधिकारी सहभागी झाले होते. त्यांनी तक्रारदारांच्या समस्या ऐकून त्वरित निवारणाचे आश्वासन दिले. उपक्रमात तहसीलदार रमेश शेंडगे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे, वसंत चव्हाण, केदार काळे, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचीही उपस्थिती होती. आमदार आपल्या दारी हा उपक्रम म्हणजे केवळ जनता दर्शन नव्हे, तर जनतेच्या प्रश्नांवर प्रत्यक्ष कृती करणारा लोकशाहीचा मजबूत दुवा बनलाय. पुढील उपक्रम डहाणू तालुक्यात आयोजित होणार असून नागरिकांच्या आशा, अपेक्षा त्यावर खऱ्या अर्थाने केंद्रित आहेत. जनतेच्या हितासाठी जनतेच्या दरवाजात आमदार आपल्या दारी एक विधायक पाऊल.